गोळ्या.
काही ना काही बोलत नका राहू, व्यवस्थित बोला ना, नॉर्मल बोलतो तसं भाषणाला उभं राहिले दिमाग खाता.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. बघा कशी आज बघते. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसं काय, मजेत? तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या आवडते यूट्यूब चॅनल alone shoppingच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बराच दिवस व्हिडिओ काही येत नाही, कामं असल्यामुळे व्हिडिओ येत नव्हत्या. आणि आपला चॅलेंज गर्ल ती व्हिडिओ बनवून आपल्याला मार्चच्या 8 तारखेपर्यंत, I think हां जानेवारीच्या 8ला चॅलेंज घेतलेला आहे, मार्चच्या 8 तारखेपर्यंत चॅनल मॉनिटाईज करून देणार आहे. तर मॉनिटाईज होईल कसा, एवढं खारी खायला लागते आणि सोबत चाय. तर या खारी खाल्ल्यामुळे चॅनल काय मॉनिटाईज होणार नाही आहे, व्हिडिओ काढायला लागतील आणि व्हिडिओ काढतही नाही आहे. तर
व्हिडिओ न काढण्याचा मागचा कारण
बघूया आपण चॅनल मॉनिटाईज करून देते की नाही, आणि जर नाही दिला तर मग तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा हिला शिक्षा काय द्यायची ते. शिक्षा तर शिक्षा नाही द्यायची आपण, पण तिला काहीतरी दुसरं चॅलेंज देऊ, मग ते करावंच लागेल.
हो, कोणाची हिंमत आहे शिक्षा मला द्यायची लोक शिक्षा. हा, चॅलेंज बिलेंज देऊ शकता. हा, ते कर कोणी मला
मग तीच झाली शिक्षा, म्हणजे तेच झालं चॅलेंज.
मी कोणाचं नाही.
मशाच्या व्लॉग नंतर आज आमचा पहिला व्लॉग येतो आहे आणि तिने शिकण्यासाठी त्याची घरची स्कूटीसुद्धा आणलेली आहे. टाळ्या टाळ्या टाळ्या.
<laughs> बघा आमची स्कूटी दिसते का?
तुम्ही बघू शकता, हे बघा समोर इथं वरती ठेवलेली आहे बघा. ए बाई, तू बाजूला हो ग, तू कशाला आले, तुला काय पाहिजे?
वेडी खारी खाते.
दे खारी दे तिला दे.
घे.
बघा दोन्ही पण काल्याच आहेत. सॉरी सॉरी सॉरी, हा दे तिला दे, नको चावल तशी ती, खाली ठेव.
माग माग जाते. तिला मांजरीला नाही देणार, ही आपल्या डायरेक्ट घरात येऊन बिस्किट खाते.
हो मग ती हा तिला दे, तिला दे. ती बघ, ती बघ मागे मागे आली बघ, दे तिला.
असं देऊ का?
हा ठेव खाली ठेव.
काय असं नाही खाणार ती
नाही तशी ती चावेल, दे
आता.
खाईल बघ ना ती.
अगो बाई, माझ्या हातचं नव्हतं पाहिजे होता का?
नाही ती ती मांजर पण मागायला लागली बघ, तिला पण ती थोडीशी.
तुला पण देऊ? तो बघ ना.
अगं टाकलाय बघ ना, तो खा ना. तिला तुझ्या हातचा खायचा होता, तिला पण दे. ती बघ ती कुत्री त्याच्यात तिच्यातला खात नाही बघ, तिला जो टाकतो तीच खाते ती.
बरोबर आहे, जो आपल्या हिश्श्याचा असतो तोच खायचा.
हो का?
मग मुख्या प्राण्यांपासून असं शिकायचं असतं, नाही तर लोकांना.
दरवाजा लावते का? तुझा चेहराच दिसत नाही.
खरं
हा तुझा आणि तिचा कलरच मॅच होतो डायरेक्ट.
ई त्यांची भांडणं झाली वाटतं.
नाही नाही, भांडणं नाही होणार त्याची.
आपल्या इथे कुत्री मांजरं एकदम चांगली आहेत, ती भांडण नाही करत. तुझ्यासारखी नाही भांडखोर कोण.
आपण आपण आहे.
भांडखोर.
अपने से पंगा लेने का नाही.
नीलजाची भांडखोर.
निर्जा करा आम्ही शेवटी तुम्हाला ऐकू का? अजिबात ऐकणार नाही. चला चहा घ्या.
कशात भांडणांमध्ये का?
भांडणामध्ये मग कोणत्याच गोष्टी नाही ऐकणार, समजलं ना?
असं बोल.
हा.
बघू.
काय बघू करता भांडण?
नको.
नको ना.
मला जायचंय. बघा वेळ झालाय मित्रांनो, किती वेळ लावलाय बघा.
नाही, कुठे वेळ झाली? 10:30 झालेत ना.
10:30 झाल्यात आणि हे हिच्या मुले हां लवकर उठवत नाही मला, काय नाही.
माझ्या मला काही नाही, माझी आंघोळ 6ला झाले.
6ला उठून काय केलं त्यांनी? मला उठवायचं लवकर, 7 वाजल्यापासून उठवायचं. हो उठा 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 करायचं, ते नाही. झोपा तुम्ही, अजून वेळ आहे भरपूर. मग आता उशीर नाही होणार, मग काय होईल? घ्या बघा आता बडबड.
असू द्या.
मी तोपर्यंत ऐका बडबडीची, मी नाश्ता करून घेतो
मी नाही काहीच बडबड करत, आपण नंतर भेटू
शॉपमध्ये. आणि शॉपची एवढी अवस्था बेकार झाली ना मित्रांनो, खरंच कस्टमर चालू असल्यामुळे, लग्न सराई चालू असल्यामुळे खूप.
डायरेक्ट.
आणि येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला गुड न्यूज पण मिळणार आहे, त्यासाठी तयार राहा. नवीन गुड न्यूज
<laughs> सांगाल
तुम्हाला, हा गुड न्यूज देऊ आपण तुम्हाला काही दिवसामध्ये.
डायरेक्ट पेढे वाटू आपण.
पेढे वाटू आम्ही तुम्हाला. तर चला भेटतो शॉपमध्ये गेल्यानंतर डायरेक्ट.
पेढे पण वाटू आणि काही लोकांना थोडेसे असे टोमणे पण देईन मी.
हां, शॉपमध्ये गेल्यानंतर भेटूया. चला बाय बाय.
व्हिडिओ मध्ये डायरेक्ट टोमणे मारेन, टोमणे.
अगं हो, टोमणे नंतर मार, पहिले आता व्हिडिओला जाऊन दे, आपण गेल्यानंतर भेटूया. चला
Bye bye, tata.
शॉपमध्ये गेल्यावर भेटतो तुम्हाला सगळ्यांना.
Okay, no problem. काय मला नाही खायचं.
गोळ्या खायच्या, आईला प्रूफ द्यायचं आहे ना, मम्मीला.
नाही खायचं. कोणाच्या? माझ्या का?
आई गोळ्या खात नाही ना, म्हणून चालू आहे. गोळ्या खायला किती नाटकं आणि किती दिवस झाले असतील डॉक्टरकडे जाऊन, आणि अजून नाटकं. घ्या गोळ्या खा.
म्हणजे तुम्ही माझ्या चुका माझ्या मम्मीला दाखवता का?
येस,
ही चुकी नाही माझी. गोळ्या खाणं मी नाही खाणार.
खा पटापट गोळ्या खा, खा लवकर.
दुपारी खान ना.
नाही आत्ता माझ्यासमोर नाही खा.
नको ना, नको ना.
नाही नाही घे, तू दुपारी करता करता 3 दिवस.
मम्मी मला किती मोठी होते.
हा असून दे, खा घे.
एकच खान, एकच.
नाही नाही नाही, एकच नाही, सगळ्या खायचे. घे लवकर, चल पटापट खा, मला जायचं पण नाही दुकान उघडायला.
मग तुम्ही जा ना, तुम्ही गेल्यावर खाईन.
नाही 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 नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, नाहीच नाही.
तुमच्या समोर मला भीती वाटते. खाईन बोललं तर खाईन. मम्मी शपथ.
घे, पाणी पण आणलेलं आहे का?
तुम्ही कॅडबरी कुठे आणले?
ती देतो दुकानात आल्यावर. घ्या खा लवकर पटापट.
खान बोललो तर खान, सिरियसली खान. मी खोटं बोलतो का?
हो नेहमीच नेहमीच खोटं बोलत असते.
मला गोला नाही आवडत. गोला कोण खातं? जो आजारी पेशंट असतो तो खातो. हे काय आजारी आहे का?
गोळ्या.
हे बघा माखले आता नको.
नाही नाही, खायची ते तरी सुद्धा खायचे.
आपल्या थंडीची बॉटल द्या.
देतो ना.
द्या ना पहिला.
देतो, पहिले तू गोळ्या तर खा.
असं कसं, मी पिल्लीच नाही, द्या ना मला.
देतो ना तुला, पहिले गोळ्या तर खा.
खाल्ले.
त्या पण आहेत अजून.
बस ना आता.
दोन आहेत अजून.
एकच आहे.
नाही, दोन आहेत.
चिटकून ठेवता तुला.
हा. ओके. Mission successful. आता एक थंडीची बॉटल. हे बघा, यातली कुठली द्यायची? ऑरेंज देऊ, ऑरेंज नाही, येलो देऊ, लिची, येलो लिची, पायनॅपल घे.
चांगली वाली द्या. नको.
मग ऑरेंज, ऑरेंज देऊ का? तर चला, आज फायनली शॉपमध्ये जाऊन भेटूया आपण.
कालचाच ब्लॉग चालू केलाय ना?
कालचाच ब्लॉग कंटिन्यू चालू आहे आज. आम्ही काल भरपूर काय काय केलं आहे.
नको.
गाडी पण शिकलो, त्याचबरोबर पपईच्या ज्या बिया टाकलेल्या त्याच्यात पपया असे झाडं आलेली, ती झाडं पण लावलेली आहेत.
हा, चला ना, आपण दाखवू दे बाहेर आहेत.
झाडं तुम्हाला दाखवतो.
कोणाला पाहिजे असतील तर घेऊन जा, कारण आमच्याकडे जागा नाही. आम्हाला झाडं लावायची आवड आहे, पण आम्ही नक्कीच बाबा वाटत होता. अर्धे घरी इथं आपल्या शॉपवरती ठेवले.
हे बघा, अर्ध शॉपवर आहेत.
हो का?
हे पपईची झाडं आहेत, कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जावा.
घरी नेऊ का नाही त्याला?
जा ने, निळ्याला भरपूर जागा आहे, लाव तिकडे जाऊन. तर चला भेटूया शॉपमध्ये गेल्यानंतर. काय सांडवलं पाणी बघू,
थोडा सांडलाय का?
दिसतो की नाही दिसतो माहीत नाही, पण अशी हिची कामं. आज जेवायला बघा काय काय घेतलेलं आहे.
स्टार्टिंग
शॉपमध्ये आल्यानंतर डायरेक्ट जेवण. हे बघा, रस्सा केला आहे, पण रस्स्याचा बघा ते प्रकार किती सांडवलेलं आहे बघा, इकडे इकडे त्या परत त्याच्यामध्ये बॅगमध्ये
तो रस्सा खालती लागू नये म्हणून मी त्याच्या खाली पेपर टाकला.
अंडी, ही दोन ताटं, हे असं जेवण. तिकडे नका बघू, इकडे सगळं पसार आहे, तुम्ही इकडे बघा.
फोकस. आम्ही कोळंबी, कोळंबी ए <laughs> आहे आहे.
काय बनवलंय का बाबा? कोलंबी बनवले की कोलंबी
हो, त्याच्यात हे टाकलंय मी.
एक एक पीसच टाकलेच वाटतं कोलंबी.
नाही नाही, कोलंबी जास्त आणली आणि हे एकच टाकले.
तर या मित्रांनो जेवायला या. मागे आमचं साफसफाई बाकी अजून थोडीशी.
आहेच का अजून?
हा मग
आता त्या दिवशीच केले ना हो.
नाही, ती पूर्ण प्रॉपर नव्हती केली ना, वरवरची धूळ काढलेली फक्त. आज पूर्ण प्रॉपर करायची तुला. ठीक आहे, आज गोळ्या खाल्ल्यात तर आज जरा आराम देऊ थोडासा. बघूया आपण, आपल्याला जर काम नसेल तर मग मी करून घेईन. बाकी आता जेवण करतो, जेवतो आणि मग भेटतो तुम्हाला.
मला सांगितल्याशिवाय समजणार नाही.
तर मित्रांनो दुपारच्या जेवणानंतर आलेलो आहे आम्ही डायरेक्ट घरात किचनमध्ये. ते पण फोडणी देताना, आणि वाजलेत 11.
किती वाजले? 11 वाजले.
येस, 11.
घड्याळाकडे बघायला सुद्धा टाइम नाही.
तर बघा कस्टमर असल्यामुळे काय करायला मिळालंच नाही आहे व्हिडिओ. आणि आत्ता तुम्हाला दाखवतो थोडंसं कलिजी पेठा, काय लिव्हर पेठा.
कुठला तरी पेटा.
वाटण वाटलंय नवीन स्टाईलने कलिजी पेठा. आम्ही रेसिपी काय दाखवणार नाही, तुम्हीच बघा आणि स्वतःहून करून खाऊन घ्या. आम्ही पण आता खाऊ, तुम्ही पण खा.
माझ्या हातचे कसले भारी होते कलेजा पेटा, ते पण सांगा. आता माझ्या
हो, एवढी काय खास खूप छान होते.
काय काय काहीतरी बोलत होतो तुम्ही. काय बोलत होते व्यवस्थित?
नाही, मस्त होते, खूप छान.
Thank you.
तर तुम्ही असंच बनवा घरी आणि या जेवणाचा आस्वाद घ्या. त्याचबरोबर मग आता आम्ही भेटतो, तुमची रजा घेतो.
काही ना काही बोलत नका राहू, व्यवस्थित बोला ना. नॉर्मल बोलतो तसं भाषणाला उभं राहिले दिमाग खाता.
घे बनवतोच
जा इथं, जा या.
नाही बनव, नाही बनव घे, मग बोल तूच.
कशाला काय बोलू मी?
मी नाही, मी ठेवतो आणि जातो मी आता.
थकले. कुठं चालले तुम्ही? फुटत नाही बघा ना कुठला.
ताकद पाहिजे ना. मग अशी 5-5 मिनिटाला भांडणं होतात आमची. फोडणी कर आपली तुझी.
करपू द्या आता काय.
अर असती असती माझा राग त्या कलजी पेट्यावर नको काढू.
हे बघा, याच्यामध्ये तसं तसंच ठेवलं आहे बघा.
आज काही कलेजीचं खरं नाही.
तरी पण तुम्ही बघा आणि घ्या, आस्वाद घ्या. तर मित्रांनो, तुम्ही पण बघा, अशीच शिजत झाल्यानंतर, शिजून झाल्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करू आणि मग एकत्र जेवण करून घेऊ आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी नवीन ब्लॉग चालू करू.
त्याच्यानंतर तेच काय नाही, सकाळी उठा, कामं करा, शॉपवर जा, शॉपवरून या, तेच चाललंय सध्या.
तेच चालू असतं, त्यामुळे काही ब्लॉग येत नाही. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. उद्या भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.
उद्या बोलताना आणि करतच नाही.
आणि जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून झाल्याच्यानंतर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि तुमचे मतं कमेंटद्वारे जरूर कळवा. तर बाय बाय कर आता तरी. या असे बघा बघा कशी कामं बघा. चला, बाय बाय, येतो. टेक केअर, काळजी घ्या, गुड नाईट.